यंदाच्या कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तरुण उच्चशिक्षित वर्ग हा निवडून आलेला आहे. एकंदरीतच प्रत्येक राजकीय पक्षाने यंदा उमेदवारी देताना तरुण तसेच सुशिक्षित उच्चशिक्षित तरुणांना देखील संधी दिली होती. आपल्यासोबत आहेत आता पूजा गायकवाड. पूजा गायकवाड या MBBS आहेत. भाजपने त्यांना उमेदवारी देऊ केली होती आणि त्या या प्रभागातून निवडून आलेल्या आहेत. एकंदरीतच आपण आता त्यांच्याशीच थेट बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल एकंदरीतच तुम्ही MBBSपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि तुम्ही अचानक राजकारणाकडे वळलात?
अचानक असं म्हणू नाही शकत राजकारणात वळली आहे म्हणून, कारण लहानपणापासून मला आवड होती समाजसेवेची. माझे पप्पा जसे नेहमी म्हणायचे की समाजसेवा ही ईश्वरसेवा आहे. त्या माध्यमातून मी नेहमी सक्रिय असायची प्रत्येक समाजसेवेत आणि राजकारणात आली आहे मीन्स प्रत्येक गोष्ट जी आहे ती समाजसेविका ॲज अ डॉक्टर म्हणून होऊ नाही शकत. मग राजकारणात यायचं कारण हेच आहे की ज्या लोकांच्या दुसऱ्या मूलभूत सुविधा आहेत त्या सोडवण्याकरता मी राजकारणात आले आहे.
एकंदरीत जेव्हा तुम्हाला भाजपने उमेदवारी दिली तेव्हा कसं म्हणजे काय वाटलं होतं त्या क्षणाला?
भाजप हा जो पक्ष आहे हा खूप मोठा आहे. केंद्रातसुद्धा आमचं सरकार आहे आणि राज्यातसुद्धा आहे. तसंच आता KDMCमध्ये जे आहे ते आमचे BJPचे जे आहेत ते बरेच सीट्स निवडून आलेले आहेत. मीन्स आणि त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात महिला ज्या आहेत त्या विजयी झालेल्या आहेत. आणि तसेच जी भाजपाने मला संधी दिली आहे काम करण्याची, तर पक्षाकडे बघून मला असं वाटतं की मला ही जी संधी भेटली आहे आणि ज्या लोकांच्या समस्या आहेत ह्या पक्षा थ्रू नक्कीच सोडवल्या जातील.
ते जेव्हा तुम्ही एकंदरीत हा जो प्रचार सुरू होता, उमेदवारी मिळाल्यापासून जवळपास 15 ते 20 दिवस तुम्हाला फक्त अवघे होते प्रचारासाठी, नागरिकांचा प्रतिसाद कसा होता? जेव्हा तुम्ही डॉक्टर म्हणून किंवा उमेदवार म्हणून समोर जात होता तर लोकांचा प्रतिसाद कसा मिळत होता?
नागरिकांचा जो प्रतिसाद होता सुरुवातच्या काही दिवसांमध्ये त्यांना असं वाटलं की डॉक्टर आहेत, आमच्या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या नक्की त्या सोडवतील का? पण जेव्हा मी त्यांच्यामध्ये उतरली, त्यांच्या डोअर टू डोअर पोचले त्यांच्याकडे, त्यांच्या ज्या समस्या जाणून घेतल्या, ते सांगत होते की गेल्या 35 वर्षापासून आमच्या ज्या मूलभूत जे प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचे झाले, नाल्यांचे झाले, रस्त्यांचे झाले, त्या सोडवल्या गेलेल्या नाही आहेत. मग मी एक त्यांचा विश्वास जिंकला ठामपणे की या टायमाला मला जर एक संधी दिली की मी तुमचे कामं करून देणार, तुम्हाला खोटे आश्वासन देऊन जाणार नाही. मग या विश्वासाच्या बलावरती त्यांनी मला भरघोस मतांनी विजय केला आणि मला एक संधी दिली त्यांची सेवा करण्याची.
काय प्रतिसाद होता एकंदरीत, नागरिकांचं म्हणणं काय होतं? कारण या प्रचारादरम्यान मतदारांशी तुम्ही संपर्कात होतात, अनेक मतदारांशी तुम्ही बोललात, तर मतदारांचं नेमकं म्हणणं काय होतं?
मतदारांचं म्हणणं सर्वात आधी पाण्याची जी समस्या आहे, पाणी काही ठिकाणी आशेळ्यासारख्या गावात पाणी हफ्त्यातून दोनदा किंवा एकदाच येतो आणि एक दिवसाला जरी आला तर 2च तास येतो. आणि विठ्ठलवाडी वगैरे ह्या प्रभागात आहे पाणी बऱ्यापैकी, पण तो गडूल किंवा किडे वगैरे असे त्या पाण्यामध्ये येत आहेत. मग त्या बोलल्या की ताई, आधी आमच्या पाण्याची जी समस्या आहे ती सोडवा, मग नंतर ज्या नाल्याची जी साफसफाई आहे ती वेळोवेळी होत नाही आहे, ती आम्हाला ॲटलिस्ट पावसाळा किंवा 3 महिन्यातून 6 महिन्यातून त्यांची क्लिनिंग झाली पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष द्या. जेमतेम करून जेव्हा पावसाळ्यात पाणी भरतो, आमच्या घरात येतो पूर्ण पाणी, आमचे लेकरं बाळं बिमार पडतात. तर त्यांच्या या ज्या समस्या होत्या त्यावेळी त्या माझ्यासमोर मांडल्या आणि मी एक त्यांना विश्वास दिला की मी सोडवून देणार. बस.
एक महिला म्हणून काय वाटतं तुम्हाला एकंदरीत, निवडून आलात तुम्ही, तुम्ही डॉक्टर आहात, महिला आहात, तर महिलांसाठी काही उपक्रम तुमच्या याच्यात आहेत का, अजेंड्यावर आहेत का की हे तुम्हाला करायचं आहे, महिला सक्षमीकरण म्हणा किंवा महिला सुरक्षिततेच्या बाबतीत काही उपक्रम?
आता महिला सक्षमीकरणमध्ये महिलांचं जे रोजगार आलं, बचत गट झाले, ज्या महिलांच्या डिझीज रिलेटेड आहेत, जसे गुप्तरोग आहेत बरेच अनेक प्रकारचे, ते आपल्या इथल्या हॉस्पिटल्समध्ये सुविधा नाही आहेत. KDMC किंवा आपल्या इथले जे गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आहेत, ड वॉर्ड म्हणा, आय वॉर्डला म्हणा, ते त्यांना डायरेक्ट रुक्मिणीबाई किंवा अशा ठिकाणी मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये जावं लागतं आणि खूप लांबचा प्रवास असतो. मग काही लोकं शक्यतो टाळतात ते आणि आजारावरती दुर्लक्ष करतात. मग हे असं नाही झालं पाहिजे, त्याच्याकरता आपल्या वॉर्डात किंवा आपल्या प्रभागात किंवा कल्याण पूर्वेत एक चांगलं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जो गव्हर्मेंट थ्रू असेल आणि जिथे जे टॉपचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, ॲटलिस्ट वीकमधून एकदा 2 तासाची OPD देऊन त्यांचे जे आजार रिलेटेड क्वेश्चन्स आहेत किंवा प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सॉल्व करता येतील आणि त्यांचे जे तिकडचा जो जायचा प्रवास आहे ते कमीत कमीत वेळात कसं टाळता येईल आणि आपल्याकडे एक चांगलं भव्य असं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल केंद्रातून कसं काढता येईल याच्यावरती मी भर टाकणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे महिलाचं जी सुरक्षितता आहे. आता काही ठिकाणी महिलांची अशी समस्या होती की अंधार झाला की रात्री बाहेर पडायलासुद्धा भीती वाटते. तर तशा ठिकाणी मी ठरवलं आहे की जे आपले पोलीस स्टेशन्स वगैरे आहेत तिथे भेट देऊन मी इवन सरांना सांगितलंसुद्धा की त्या एरियामध्ये एक फेरी मारत जावा, राऊंडअप, तर त्यांनी ते स्टार्ट केलेलं आहे.
राऊंडअप, गस्त वाढवण्यासाठी.
मग काही बोलले की CCTV पाहिजे वगैरे, तर तिथे पण मी काही ठिकाणी CCTV available करून दिलेली आहे आणि काही ठिकाणी करायचं बाकी आहे. तर महिला सुरक्षिततेकरता मी नेहमी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
महिला सक्षमीकरण आणि आपण जर पाहिलं तर रस्ते, गटार किंवा पाणी या समस्या तर आहेतच, त्याच्यावर नगरसेवक जनरली काम करतातच. पण एक उच्च शिक्षित आणि डॉक्टर म्हणून तुम्ही आता निवडून आलेला आहात, तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, तर प्रभागाला तुमच्याकडून अपेक्षा पण त्याच प्रमाणात आहेत. तर एकंदरीत कोणतं असं विकास काम तुम्हाला करायचं आहे जे तुमच्या प्रामुख्याने अजेंड्यावर आहे?
सर्वप्रथम महिला जी आहे ती दिवसभर पूर्ण घरात सकाळी उठल्यापासनं ते संध्याकाळपर्यंत काम राबवत असते आणि एवढं सर्व करूनसुद्धा त्या महिलेला एक किंमत दिली जात नाही काही ठिकाणी घरात. तर जेव्हा महिला सक्षम बनणार, जेव्हा महिलांना रोजगार चालू होणार, जेव्हा ते स्वतः बचत गटात काम करणार, मग एक जेव्हा स्त्री शिकते तेव्हा तिच्या पाठोपाठी अजून 10 स्त्री येणार, मग अजून जसं बल्क वाढणार स्त्रियांचा तसे एक महिला सक्षमीकरण वाढणार. आणि माझ्या
म्हणजे शासनाच्या एकंदरीत ज्या योजना आहेत त्या संदर्भात काय?
ज्या शासनाच्या एकंदरीत योजना ज्या आहेत, ज्या केंद्रात आहेत, महाराष्ट्र शासनमध्ये आहेत, इवन आपल्या KDMCच्या पण ज्या योजना आहेत त्या त्यांच्या थ्रू पोचवायच्या आहेत. काही ठिकाणी मीन्स ते पोचवल्या गेलेल्या नाहीत आणि महिलांना नोंद पण नाही आहेत की अशा पण योजना असतात किंवा अशा पण सुविधा आपल्याला पोचवल्या जातात. जसे बचत गट वगैरे झाले, त्यांच्या पण सुविधा असतात, ते लोन काढून वगैरे त्यावेळी त्यांचा त्यांचा गृहउद्योग वगैरे चालू करू शकतात. ते जास्तीत जास्त महिलांपर्यंत कसं पोचवता येईल ह्याच्यावर मी भर घालणार आहे आणि काम करून देणार आहे त्यांचं.
काय सांगाल एकंदरीत, तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, महापालिकेतल्या ज्या आरोग्य सुविधांबाबत जर पाहिलं तर आपली जी रुग्णालय आहेत ती रुग्णालय जवळपास व्हेंटिलेटरवर आहेत. सर्दी खोकल्याशिवाय या रुग्णालयांमध्ये उपचार होत नाहीत. अनेकदा पुढील उपचारांसाठी कल्याण डोंबिवलीतल्या नागरिकांना कळवा किंवा मुंबई गाठावं लागतं, तर सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. तर ह्या सुविधा सदृढ करण्यासाठी काय करणार आहात?
आता तसं आपलेच आमदार आहेत सुलभा गणपत गायकवाड आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून KDMCमध्ये मीन्स आपल्या जो कल्याण पूर्व आहे त्याच्याकरता कसं चांगल्यात चांगलं एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल शासनातर्फे लोकांकरता कसं उपलब्ध करता येईल याच्यावरती मी भर टाकणार आहे आणि जोपर्यंत हे हॉस्पिटलचं काम पूर्णपणे होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आहे.
एकंदरीत ताई, तुमचा ह्या म्हणजे महिना दीड महिन्यातला अनुभव कसा होता या प्रभागातला? नागरिकांशी संवाद साधलात, काय वाटतं तुम्हाला नागरिकांबद्दल किंवा या प्रभागाबद्दल?
नागरिक जे आहेत ते खूप त्रासलेले आहेत. त्यांच्या ज्या समस्या होत्या पाण्याच्या, तर पाणी कसं खूप महत्त्वाचं आहे, मग तो पिण्याचा असो किंवा इतर ठिकाणी वापरण्याकरता असो. आणि दुसरी एक गोष्ट जे नाल्यांचं, ते त्यांच्या घरात पूर्ण गटारांचं पाणी वगैरे येतो, त्याच्यामुळे त्यांचे लहान लहान मुलं, त्यांच्या घरातले वयस्कर लोकं म्हणा, ते सर्व बिमार पडतात. तर ते जो त्यांचा त्रास होता, त्यांच्या ज्या आत्माला एक त्रास होता, ते मला स्वतः सांगताना एक भावनिक प्रकारे सांगत होते की ताई आमच्या अशा अशा समस्या आहेत, तुम्ही सर्व नेहमी येतात, आम्हाला मतदान करा आणि जातात, पण तुम्ही एक होप दाखवून जाऊ नका, आम्हाला जी मदत पाहिजे ती आम्हाला करा असं.
म्हणजे निश्चित पुढच्या 5 वर्षात तुमच्या प्रभागात तुमच्या माध्यमातून बदल दिसेल?
नक्कीच, नक्कीच. माझ्या माध्यमातून 100% जेवढा बदल करता येईल तेवढं मी करणार आहे.
पहिलाच दिवस होता निवडून आल्यानंतर तुम्ही स्वच्छतेबाबत देखील प्रभागात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तुम्ही कचऱ्यांच्या गाड्या पण सध्या तपासत होता. नेमकं काय काय घडलं होतं ते?
ॲक्च्युली ते जिथे ठाकरे मैदान आहे ना, त्याच्या समोरच ओपनमध्ये कचरा टाकलं होतं. तर मग मी जे कचरा कर्मचारी आहेत त्यांना बोलवून घेतलं की म्हटलं हे असं ओपनमध्ये का टाकलेलं आहे, तुम्ही उचललं नव्हतं का हा कचरा? तर त्यांचं म्हणणं असं होतं की आता अर्धा तास आधीच आम्ही कचरा उचलून घेऊन गेलेलो, पण लोकं वापस येऊन तिथे टाकतायत कचरा असं. मग त्यांना तिथले ते स्थानिक लोक आहेत त्यांना बोलवून घेतलं की बघा तुम्हाला कचऱ्याची गाडी पाहिजे असेल तर आपण 2 टाईम सकाळी आणि एक इव्हनिंगच्या टायमाला करूया, पण प्लीज इथे कचरा नका टाकू, जेणेकरून याच्याने बिमाऱ्या पसरतात.
आणि मग जे कर्मचारी होते ते सुद्धा बोलले की इथे लोकं येऊन टाकतात, आता इथून पुढे आम्ही याची काळजी घेणार आणि ते बंद झालं असेल आता टाकायचं.
एक शेवटचा प्रश्न आहे, तरुण आहात, डॉक्टर आहात, राजकारणात उतरलात. आजकाल जर तरुणांमधलं राजकीय म्हणजे पॉलिटिशियन्सबद्दलचं चित्र पाहिलं तर अत्यंत निगेटिव्ह आहे. म्हणजे अगदीच राजकारणाचा चिखल झाला आहे, राजकारणापासून तरुण लांब जातो आहे. तुम्ही स्वतः या राजकारणात उतरलात, त्या माध्यमातून तुम्हाला प्रभागाचा विकास करायचा आहे, तरुणांना काय आव्हान कराल? कारण जे तरुण आजकाल राजकारणापासून लांब जात आहेत.
तरुणांना एवढंच आव्हान करेन की मी सर्वप्रथम शिका आणि स्वतःबद्दल एक इतिहास घडवा आणि तुमच्यासारख्या यूथची खूप गरज आहे राजकारणात. तुम्ही सक्रिय व्हा. जेव्हा एक यूथ जो आहे जो काम करणार लोकांकरता आणि समाजसेवा करता, तुमचं बघून जे लहान लहान मुलं आहेत ते सुद्धा या गोष्टीकडे वळले जातील आणि राजकारणात खरंच यूथची खूप गरज आहे आणि तुम्ही तेवढे सक्रिय राहा आणि बस. धन्यवाद.
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर आपण आता बातचीत केली आहे डॉक्टर पूजा गायकवाड. एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहिलं तर यंदाच्या मतदारांनी तरुण आणि सुशिक्षित उमेदवारांना कौल दिला आहे. अनेक तरुण आणि सुशिक्षित उमेदवार कल्याण डोंबिवली महापालिकेत निवडून आले, त्यामुळे निश्चितच येत्या ज्या महापालिकेची जी विकास कामं आहेत, रखडलेली विकास कामं आहेत, या विकास कामांना नक्कीच या तरुणांकडून गती मिळेल अशी अपेक्षा सध्या तरी व्यक्त केली जाते. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.